ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता 2 दिवसीय जुईनगर खेळ महोत्सवचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये 2 दिवसात विभिन्न खेळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने chess, carrom, taekwondo, badminton, mini marathon, football, volleyball, running अशा खेळांचा समावेश आहे. या 2 दिवसीय स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झालेत. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी खेळ महोत्सवला भेट देण्यासाठी माजी आमदार संदीप नाईक उपस्थित होते, ज्यांनी क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांचे मनोबल वाढवले. यावेळी दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील संदीप नाईक यांच्या हस्ते पार पडले. मुलांच्या विकासासाठी अशा प्रकारचे खेळ महोत्सव आयोजित करणे काळाची गरज असल्याची भावना संदीप नाईक यांनी व्यक्त केली. मुलांनी मोबाईलपासून दूर जावे ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून सदर खेळ महोत्सव Vijay Sale यांच्या माध्यमातून आयोजित केला जातो. खेळ महोत्सवमध्ये महत्त्वाची कामगिरी हे ज्येष्ठ नागरिक देखील बजावताना दिसले. Bureau report, the metro.